नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज खुसखुशीत बिस्किटासारखे कणकेचे तळणीचे मोदक तयार करणार आहोत, खूप ओल्या नारळाचे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण पोळीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. आणि आता यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटी वाटी साधारण 2 चमचे यामध्ये रवा बसतो, तो रवा घालून घेत आहे. महत्त्वाची टीप मी सर्व सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप साधारण मी 3 चमचे घातलेलं आहे. थोडंफार प्रमाण कमी जास्तही करू शकता तुम्ही, एखाद चमचा जास्त घातला तरीही चालेल. हाताने चांगलं हे चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक खुसखुशीत होतील. सर्व पिठाला तुपाचे मोहन लागले पाहिजे, ही महत्त्वाची टीप आहे. हाताने चांगले चोळून घ्यायचे आहे आणि लागेल तसंच आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे 1-2 मिनिट आपण चांगलं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. छान असा हे बघा पिठाचा मुटका तयार होतोय, म्हणजे पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हाताने चेक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही मैदा सुद्धा वापरू शकता, पण गव्हाच्या कणकेचे हे पौष्टिक मोदक होतात. एखादा चमचा तुम्ही मैदा घातला तर त्याचा कलर मात्र चांगला येतो. आता हे पीठ आपण एक 2-3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. रव्यामुळे महत्त्वाची टीप, रव्यामुळे त्याला छान असे लेयर पडतात व मोदक जास्त दिवस आपले खुसखुशीत राहतात. हे मोदक आपले 7 ते 8 दिवस टिकून राहतात. हे बघा झाकून ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटं पीठ आपलं मुरवत ठेवायचं आहे. आता 15 मिनिटांनी आपण हे पीठ चांगलं मऊसूद झालेलं आहे आणि हातानेच आपण मळून घ्यायचं आहे आणि त्याचे पेढ्या एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटत एकसारखे करायचे असेल तर एक मोठी पोळी लाटून वाटीनेही तुम्ही काढू शकता, पण मी इथे गोळे करून घेत आहे.
आणि मऊसूत पीठ असं मळून घेतलेलं आहे. हे मोदक चवीलाही खूप मस्त लागतात व पौष्टिक पण आहे आणि मुख्य म्हणजे हे झटपट तयार होतात. आता एक एक करून आपण लाटून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच छान व पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता हे सर्व बाजूनी मी लाटून घेतलेला आहे. सारणाची डिटेल रेसिपी मी टाकली आहे, व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे मी वाटीने कट करून घेतलेला आहे. पातळ असा मोदक आपला लाटून झालेला आहे. हव्या त्या आकाराचे आपण मोदक करू शकता. अगदी तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोटी वाटी घेऊ शकता. आता यामध्ये मी पेढ्या एवढ्या आकाराचं सारण भरून घेत आहे आणि हाताने आपण हे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. असं बोटानेच आपण हे बघा अशा पद्धतीने चिमटीमध्ये दाबून घ्यायचं आहे असं खालपर्यंत. कसे पातळ असे मऊ लुसलुशीत मोदक अगदी दिसतायत, तयार करायचे आहेत. कळ्या पण बघू शकता किती पातळ झालेल्या आहेत आणि अशा एकसारख्या सर्व बाजूनी कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बोटाने दाबून घ्यायच्या आहेत असं खालपर्यंत चिमटीत. हे मोदक 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. प्रसादासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही विकतचे मोदक न आणता घरी एकदा तयार करून बघा असं माझ्या या पद्धतीने. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हे सर्व कळ्या मी पाडून घेत आहे, झालेले आहेत आणि बोटाने असं फिरवून घेत आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार झाला आहे आपला हा मोदक. आता दुसराही मी असाच लाटून दाखवत आहे. अगदी कमी वेळेत व कमी साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात आणि कणकेचे असल्यामुळे पौष्टिकही तेवढेच आहेत. आता यामध्येही दुसराही मोदक असाच कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. किती झटपट होतात आणि सारणाचं प्रमाण तुम्ही साईजनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडं जास्त मोठा केला तर सारण जास्त बसतं. हे मोदक 8 ते 10 दिवस टिकतात आणि सारण तुम्ही आधीच तयार करून ठेवू शकता.
आता यानंतर सर्व कळ्या अशाच पाडून घ्यायच्या आहेत. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कुक विथ वंदना दाते रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पीठ आपलं मऊसूत झालेलं आहे, त्यामुळे आता यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. खालपर्यंत एकदम एकसारख्या खालपर्यंत खोल असं वाटीसारखा आकार आलेला आहे आणि चांगल्या दाबून घ्यायच्या आहेत. आणि आता त्यामध्ये आपण बसेल तेवढं, तुम्हाला जेवढं सारण हवंय तेवढं तुम्ही घालू शकता. इथे मी पेढ्या एवढा गोळा घेतलेला आहे आणि अजून थोडंसं घालून घेत आहे, कारण यामध्ये अजून थोडंसं बसणार आहे. अशा पद्धतीने मी सारण दाबून घेत आहे, भरलं आहे. सारणाची चव खूप छान लागते आणि हा मोदक चवीलाही खूप टेस्टी लागतो. आता हे बघू शकता, असं फिरवून घ्यायचं आहे म्हणजे मोदकाचा आकार आपला चांगला येतो. आणि वरती असं पीठ राहिलेलं शिल्लक हे असं टोक काढून घ्यायचं आहे आणि जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि चांगला दाबून बंद करायचा आहे मोदक. आहे की नाही सोपी पद्धत आहे. मोदक तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता किंवा हे उकडून वाफवून सुद्धा अगदी घेऊ शकता. उकडीच्या मोदकांसारखे वाफवून घेतले तरीही चालतील. फक्त महत्त्वाची टीप म्हणजे उकडीचे मोदक उकडून जर तुम्ही घेतलं तर हे जास्त दिवस टिकत नाही आणि तळणीचे मोदक हे 8 ते 10 दिवस टिकतात आणि उकडलेले मोदक 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला संपवायला लागतात, हे महत्त्वाचं. आता ह्या कळ्या अशा, तिसरी टीप, कळ्या अशा उघडून घ्यायच्या आहेत. चमच्याने घ्या किंवा हाताने अशा फिरवून चांगल्या एकसारख्या करून घ्यायचा आहे. आणि मोदक आपला दुसराही तयार झालेला आहे, असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. तयार झालाय आपला दुसराही मोदक. तिसराही मी असाच तयार करून भरून दाखवत आहे. पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीसाठी कुक विथ वंदना दाते रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, कशा वाटल्या तुम्हाला रेसिपीज कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका.
आणि एक लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पण मिळतील आणि अशा नवीन आयडिया व नवीन रेसिपीसाठी तुम्हाला दाखवण्यासाठी ऊर्जाही मिळेल. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता तिसराही मोदक मी तयार करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी हा मोदक बघू शकता, असं तेल उडवून घ्यायचं आहे, म्हणजे आतूनपर्यंत हा मोदक चांगला तळला जातो आणि चांगले लेयर पडतात. एक 2-3 मिनिटात हा मोदक आपला तळून झालेला आहे. बघू शकता किती मस्त आणि खुसखुशीत बिस्किटासारखा अगदी मोदक आपला तयार झालेला आहे. आता हे अशाच पद्धतीने तेल निथळून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व मोदक आपण तळून घेणार आहोत. हे बघा, आता मी सर्व घालून घेत आहे आणि उलटून घ्यायचे आहेत आणि आतपर्यंत चांगले एक 2-3 मिनिटं तळून घ्यायचे आहेत. बघू शकता एकूण 3 मिनिटं मला लागलेली होती मोदक तळायला. सर्व मोदक तळून झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून सर्वांचे धन्यवाद.